दर्मां दर्मां ते बिल भरा म्हणतात तर माउन सिविरगावचे आहे सर ते हॉस्पिटलला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात अकोला अकोल्याला आहे मी कनेरगाव आहे माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला तर ते हे करा म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात फोन आहे त्याला फोन हॅलो आमदार बांगर बोलतो कोण बोलताय कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं अरे चिरळ हॉस्पिटल पण अशा पद्धतीने करता काय लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट बोमला गेले का पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल तुमच्या ध्यानात ठेवा काय पैसा त्याला म्हणाय की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो तुला व्हेंटिलेटर वर घेतो डॉक्टर आहेत का तुम्ही खाटी काय नाही डॉक्टर आहेत का खाटी गायतुट पेशंटला व्हेंटिलेटर वर घ्या काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील देणार ठेवा

ते सांगितलं त्या डॉक्टरला आता त्याला फक्त पेशंट घेऊन जाऊ नको वेंटिलेटरवर सांगू त्यांना काय राहते हो। दादा काय झालं घेतलं व्हेंटिलेटर वर हो जायचं प्रोसेस चालू हा चालते ठीक आहे हो काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा हो हो